महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लढ्याला दुसरं यश येताना सुद्धा दिसतंय. नवी मुंबईमधील कंपन्यांमध्ये स्थानिकांची ऐंशी टक्के नोकर भरती करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईने हे आंदोलन छेडलंय. आज कौशल्य रोजगार विभागाने आम्हाला पत्र पाठवून हे लेखी माहिती दिलेली आहे. आठशे अठ्ठ्याऐंशी कंपन्या नवी मुंबईतील यांनी कौशल्य रोजगार विभागाकडे नोंदणी केली. याचा अर्थ या कंपन्यांना आता शासनाचा हा निर्णय लागू होणार आहे. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खूप मोठा विजय आणि या लढ्याला यश आलेलं दिसतंय. या अगोदर thane जिल्हा उद्योग विभागाने सर्व या कंपन्यांना साडेतीन चार हजार कंपन्यांना पत्र पाठवून ऐंशी टक्क्याचा निर्णयाची अंमलबजावणी करा असे निर्देश दिलेले आहे आणि त्यानंतर ही आलेली बातमी नवी मुंबईतील तरुणांसाठी निश्चित सुखद आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थानिकांच्या ऐंशी टक्क्याच्या नोकर भरतीचा विषय शेवटपर्यंत लावून धरेल. किमान याच्यामुळे दोन ते पाच लाख तरुणांना नवी मुंबईतल्या नोकऱ्या मिळतील. आम्ही थांबणार नाही आहोत.